युगप्रवर्तक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 391वा राज्याभिषेक सोहळा काल गुरुवारी शहरासह जिल्ह्याभरात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर कर्नल भोसले चौक येथे शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांच्या संकल्पनेतून आणि माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, आधारस्तंभ किरणप्पा भोसले तसेच राष्ट्रवादी माजी शहराध्यक्ष सुधीरआबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिर व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे व भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यामध्ये सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देऊन रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयामध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढीमधील साठा कमी पडू लागला आहे. याच अनुषंगाने तरुणाईमध्ये रक्तदानाचे महत्त्व रुजवणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास युवक वर्गाने मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला होता. तसेच प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांच्या कलागुणांना वाव देत भविष्यात छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांचे विचार त्यांच्या मनामध्ये रुजावे आणि त्यांची अशीच उन्नती व प्रगती घडावी अशा शुभेच्छा आमदार समाधान आवताडे यांनी भाषणादरम्यान व्यक्त केल्या. यावेळी शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांनी केल्याने आमदार समाधान आवताडे यांच्याकडून त्यांचे तोंड भरून कौतुक करण्यात आले. कारण विश्वजित मुन्ना भोसले हे सातत्याने राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाज उपयुक्त कार्यक्रमावर जोर देत असतात. पंढरपूर शहरातील अनेक समाजसेवकांनी पुढे येऊन शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त विविध सामाजिक संकल्पना कराव्यात असे आवाहन देखील आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केले. यावेळी पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार समाधान आवताडे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत तसेच मंडळाचे आधारस्तंभ सुधीरआबा भोसले, किरणाप्पा भोसले, त्याचबरोबर शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले, उपशहर प्रमुख शिवसेना राहुल सुरेश धोत्रे, विद्यार्थी कक्ष शहर प्रमुख सनी जाधव, उपशहर प्रमुख मयूर नाईक पवार, शहर संघटक अनुरुद्ध सुरवसे व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.